Krishna Valley Chamber of Industries and Commerce आणि उद्योग मित्र संस्था सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने झेड प्रमाणपत्रावरती कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सदर कार्यशाळेमध्ये डी मास्त्रू प्रायव्हेट लिमिटेडचे सल्लागार योगेश देशपांडे, उद्योग मित्र संस्था सांगलीचे विशाल गायकवाड यांनी मार्गदर्शन केलं. सदर कार्यशाळेसाठी 50 जणांची उपस्थिती होती. झेड सर्टिफिकेटच्या इन्स्पेक्शन प्रक्रियेमध्ये रॉ मटेरियल सिलेक्शनच्या प्रोसेस, फिनिश प्रोडक्ट तयार झाल्यानंतर त्याच्या गुणवत्तेच्या तपासणी, फॅक्टरीमध्ये असणारी स्वच्छता, वेगवेगळ्या प्रकारचे रजिस्टर्स, कमीत कमी वेस्टेज, उत्पादनाची गुणवत्ता, कर्मचाऱ्याचे प्रशिक्षण, फॅक्टरीमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने असणारी उपकरणे जसे की फायर एक्झिस्टिंग सुविधा, फायर अलार्म, काम करताना सुरक्षिततेच्या दृष्टीने कर्मचाऱ्यांनी वापरावायची उपकरणे, ग्राहकांना जास्तीत जास्त कशाप्रकारे चांगल्या सेवा देता येतील व पर्यावरणाचे कमीत कमी नुकसान कसे होईल या सर्व बाबींची तपासणी करून झेड सर्टिफिकेट देण्यात येते, अशी माहिती त्यांनी कार्यशाळेमध्ये दिली. यावेळी संस्थेचे संचालक रमेश आरवडे, हेमलता शिंदे, रागिनी पाटील, पांडुरंग रुपनर, उद्योजक राहुल गुरव, फुलचंद शिंदे, अशोक कोठावळे, नंदकुमार एरंडोले, कृष्णा रुपनर, गोदरेजचे शांतीनाथ पटेल, सरस्वती झंड, विनायक परांजपे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यशाळेचे नियोजन संस्थेचे व्यवस्थापक अमोल पाटील, दीपक शिंदे, गोरख केंगार यांनी केले. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.